रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर मुंबई पुणे ठाणे आदींसह राज्यातील मोठमोठे भांडवलदार विकासक जागा जमीन खरेदी करून आपला डोलारा थाटत आहेत येथे बसस्थान बांधताना मात्र स्थानिक आणि शेतकऱ्यांची अडवणूक आणि मुस्कट दाबी करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या तक्रारी आता वाढू लागल्यात परळी ग्रामपंचायत हद्दीतील देसाईपाडा येथील पूर्वापार असलेली स्मशानभूमी देखील सुटताना दिसत नाही देसाईपाड्यात गंगाराम कारभारी जाधव हो या विकासकाची मनमानी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय शेकडो वर्षाच्या पूर्वापार स्मशानभूमीला संरक्षण भिंत आणि गेट लावून अडवणूक केली जात असल्याचे सांगत सतीश भाऊ देसाई यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले स्मशानभूमी मार्गावरील गेट बंद ठेवल्याने हो अंत यात्रेसाठी आणलेली लाकडे डोक्यावर वाहून नेण्याची नामुष्की ग्रामस्थांवर ओढवल्याने हो ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक झाला रहदारीचे दोन्ही गेट उघडे ठेवा अन्यथा या पुढील प्रेत विकासकाच्या कार्यालयाभार जळू असा इशारा सतीश देसाई आणि संतप्त देसाईपाडा ग्रामस्थांनी विकासक आणि प्रशासनाला दिला आहे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक पाली यांनी संबंधित विकासक आणि बैठक लावून विकासकाने स्मशानभूमी लगत बांधलेले कठडे पाण्याच्या प्रवाहाचे वळवलेले मार्ग सुरंग स्फोट करून काढलेले दगड गेट अडवणूक करून ग्रामस्थांची केलेली अडवणूक याबाबत प्रशासनाच्या आवश्यक परवानग्या काढल्या आहेत का कोणती कामे अधिकृत अनधिकृत सुरू आहेत याचा तपशील ग्रामस्थांना देण्यात यावा अशी मागणी प्रशासनाच्या वतीने आलेल्या नायब तहसीलदार श्री फुलपगार यांच्याकडे ग्रामस्थांनी केली यावर श्री फुलपगार यांनी लवकरच प्रशासन स्तरावर बैठक लावून ग्रामस्थांच्या तक्रारींच्या अनुषंगाने तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता साहेब आताच जे प्रकरण तुम्ही बघता गंगाधर कारभारी हा जो व्यावसायिक आहे आणि आमच्या गावाला येणारा एक किलोमीटरचा मशानभूमीचा जो रस्ता आहे इथं दोन्ही साईडनी त्यांनी गेट लावलेले आहेत आणि आमची आढणूक करत आहे आणि आता मशानभूमीच्या समोर पण ही तुम्हाला समोर जी वॉल दिसते ही गॅबिन वॉल करून आम्हाला समोरून येण्याचा रस्ता पण मार्ग बंद केला त्याच्यामुळे हे सगळं आक्रमक होऊन शेतकरी उद्रेक दिसते तुम्हाला आणि शेतीसाठी जो गॅबिन वॉल टाकले त्यांनी जो नॅचरल नाला एक किलोमीटरचा तो पूर्ण शेतकऱ्यांच्या ना जमिनीकडे वळून पूर्ण सत्तर ते ऐंशी एकरची शेती पूर्ण नासवस्त होऊन कुठलाही पीक घेण्याला एक राहिली नाहीये तिथं शेतकऱ्यांचं नुकसान आहे आपल्या सुधागडमध्ये प सगळे शेतकरी जे आहेत त्यांचा उदाहरण म्हणजे शेतीच आहे आणि वालमूग ह्या अशा प्रकारचे कडधान्य कर करून आपला उदाहरण करतात आणि तोही आमच्याकडून जर शेतकऱ्यांकडून जर व्यावसायिक हा हे करत असेल त्यांच्या व्यवसायासाठी जर आम्हाला शेतीला त्रास होत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे का ह्या विषयाकडे वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम करावं गेट बंद करण्यात येतात किंवा ब्लास्टिंग होत आहे याबद्दल काय तुमचं ब्लास्टिंग झाल्यामुळं आमच्या आजूबाजूच्या गावाचं आता मशानभूमीच बघा साहेब तुम्हाला समोर दिसेल तर मशानभूमी ह्या त्यांनी बाजूला जे ब्लास्टिंग केलं त्याच्यामुळं पूर्ण मशानभूमी उद्ध्वस्त झाले आमच्या गावाच्या पूर्ण जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के घरांना क्रॅक डेव्हलप झाल्यात आणि त्याच्यामुळे घराची जी अवस्था झाली ती एकदम आज पडेल का उद्या त्यांच्या आदराने अशी अवस्था झालेली आहे आता आमची मागणी अशी आहे का एवढा मोठा जेव्हा विकास होतो तर संबंधित तहसीलदारांनी किंवा सर्कल किंवा तलाटीने इथं पाहणी करून आम्हाला योग्य तो न्याय देवा द्यावा अशी आमची विनंती आहे जर प्रशासनच जर त्याच्याकडे दुर्लक्ष केला तरी आमच्यासारखा शेतकरी कुणाकडे बघणार गेट उघडे ठेवण्याबाबत गेट आमचे उघडेच पाहिजेत कारण माणूस का मशानभूमीकडे जाणारा रस्ता माणूस कधी काही गोष्ट घटना होऊ शकते आणि आम्ही जर त्यांना फोन करायचा झाला तर कुणाला फोन करायचा जर त्या मालकाला फोन केला रात्री बारा वाजता तर त्याची अवस्था काय होईल तर आम्हाला आमची ही स्पष्ट मागणी आहे का आमच्या सार्वजनिक रस्त्याला कुठलाही गेट आम्ही लावून देणार नाही भविष्यात जर त्या गेट लावले तर आम्ही उपोषण उपोषण करून त्याच्या आमच्या हक्काचा रस्ता आम्ही खुला करून घेऊ नमस्कार माझं नाव प्रदीप बबन देसाई देसाई पाडा हा आमचा स्मशानभूमी आहे शंभर ते दोनशे वर्षपूर्वीपासून स्मशानभूमी आहे त्या जाधव साहेबांनी आढवली म्हणजे त्याला आम्ही दोन वेळा समजून सांगितलं काय हा वॉल कंपाऊंड तुमच्या चुकीचा आहे तर तो, तो आज माणूस खोट बोलतोय आम्हाला बोलतो मी हा वॉल कंपाऊंड इकडे घेतलाय आणि तरी मला म्हणतो मला माहित नाही का मी वॉल कंपाऊंड बाजूला गेलाय आणि आज तो दोन तोंडाने बोलतोय एक शब्दानी आमचे आता आम्ही आलो दुपारी आम्ही गाडी घेऊन आलो फाट्याची तर गाडीला लॉक लावून ठेवले ते गेटला लॉक गेटला लॉक लावले आम्हाला गाडी आतमध्ये मध्ये येऊ येताना आले आम्ही सगळी फाटी गेटच्या गेटच्या गेट बाहेर उतरवली पलीकडचा गेट तो पण गेट लावला आणि आता तिथे खोटे खोटी स्टेटमेंट देतो की हा वॉचमॅन ठेवलेत आम्ही तुमच्या तुम्हाला अडथळेला आणलं नाही हे नाही केलं आज हा सगळ्या बाजूनी खोटं बोलतोय दोन दिवसापूर्वी खोटं बोलतोय आणि आज जेव्हा तुम्ही त्याच्यावर वेळ आली तेव्हा खोटं बोलतोय हे त्याला समजायला पाहिजे ना साहेब आज बघा हा तुम्ही बघा ही वॉल कंपाऊंड कुठे ही वॉल कंपाऊंड इथून इथं घेणार होता आज ती वॉल कंपाऊंड त्यांनी इथं घेतले आज आमची पोरांनी मेहनत घेऊन फाटी तिथं घेतलीत स्मशानभूमीजवळ गा तर गाडी तिथे जाते आमची पण आज त्या ज्या प्रॉब्लेम मुला गाडी जाऊ शकत नाही आणि आमच्या साईडला शेतीचे बांदर आहेत आज तिकडे त्या लोकांना जायला जागा नाहीये आज माझी पण शेती तिथे आहे तिथे शेती जायला माणसांना चान्सच नाहीये आज सगळे रस्ते बंद केलेत आज यंदाचे दोन वर्ष झाले आम्ही शेती करत नाहीये काय खाणार गरीब माणूस आज लागवड होत नाहीये शेतामध्ये बालभोगाची लागवड होते भाताची लागवड होते आज ती लागवड करू शकत नाही आज तो गरीब माणूस घरी तिथे होते ना आमची गुरांना गुरांचं ठीक आहे त्याला ती जागा घेतली त्याचा प्रयत्न पण बाकी आज शेती जी गरीब माणूस करणार काय कुठे जाणार पोटासाठी भागवते माझं नाव अजित बापू देसाई आहे शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जायला रस्ता नाहीये दोन्ही गेट बंद असतात आणि आज आमच्या गावात दुःखद घटना घडली त्याच्यामुळे आम्ही लाकडं आणायला गेलो आणि लाकडं आणताना तिथे गंगारी कारभारी जाधव हे तिथे आले आणि बोलले की इथून लाकडं वगैरे घेऊन जायचं नाही आहेत आणि बोलले की बोलले की टेम्पो वगैरे इथं लावायचं नाही अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली आणि आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या आम्ही सहन करू शकणार नाही कारण का आम्हाला रस्ता हा मिळालाच पाहिजे आणि आमची परोरजित ही स्मशानभूमी आहे ती तिथलीच आहे आणि तिथं आम्हाला रस्ता हा मिळणं गरजेचं आहे आता जे कंपाऊंड बांधत आहे जिथून स्मशानभूमीला जाण्याचा मार्ग आहे तुमच्या जे कंपाऊंड बांधले ते कंपाऊंड हटवण्यासाठी काय प्रयत्न तुम्ही करणार आम्ही कुठल्याही कुठल्याही परिस्थितीला आम्ही सामोरे जायला तयार आहोत आम्ही आंदोलन करू आम्ही उपोषण करू बरच काही करू आम्ही प्राणपर्यंत जाऊ काय मागणी आहे आपली मागणी आम्हाला की आम्हाला आमचा रस्ता मिळावा स्मशानाभूमीसाठी बस इतकंच आहे आणि दोन्ही गेट ओपन असावेत आणि आमचा एक अजून एक मुद्दा असा आहे की आमची जी स्मशानभूमीच्या बाजूला जो मंदिर आहे तो पूर्ण होता तर ते तो त्यांनी काढून टाकलेला आहे गाडून टाकलेला आहे तो त्यांनी पुन्हा तसाच व्यवस्थित बांधून द्यावा माझं नाव श्रीकांत देशमुख सदाशिव देशमुख रान पोस्ट दैगाव माझी जमीन आहे इथे चारशे पाच गट नंबर चारशे पाच दोक्षदा इथे स्मशानभूमीवरती असलेला अत्याचार अधिक इथे असलेल्या नाळ्याचा जवळजवळ एकशे चाळीस एकरचं पाणी ते कमीत कमी खाली येणारे एक ऐंशी एकरचं पाणी हे पूर्ण ऐंशी एकरच्या जमिनीचं पाण्याचा निचरा उलट सुट्ट पद्धतीने केलेला आहे तिसरी गोष्ट की एक प्राचीन असलेले शंकर मंदिर हे इथून गायब झालेलं आहे ते उद्ध्वस्त गेलं आणि त्यासाठी आम्हाला पाणी रस्ता आणि स्मशानभूमीवर असलेली बोरवेळ ही सुद्धा उद्ध्वस्त केलेली दिसते त्यासाठी आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही विचारत आहोत स्मशानभूमीचं काय नेमकं झालं स्मशानभूमीचं जे त्यांनी सांगितलं होतं आम्ही तुम्हाला रस्ता वेगळं करून देतो स्पॉट सुशिजुक करून देतो अशा काही गोष्टी सांगून सुद्धा त्यांनी आता उलट केलेलं आहे की त्याच्या उलट म्हणजे वेगळं की ती बोरवेल बुडवली स्मशानभूमीच्या असणाऱ्या जागेचा उलट भाग त्यांनी दाखवत दिसत आहे असं वाटतंय आहे रिपोर्टर धम्मशील सावंत के न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही व्ही च्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल